कधी झालंय का असं की एखादं काम पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस एक केले, पण कौतुकाच्या वेळी श्रेय दुसऱ्याच कोणाला तरी मिळालं? त्या क्षणी ओठांवर खोटं हसू असलं तरी आतून मन तुटतं. मनात एकच प्रश्न येतो की माझ्या कष्टाला काहीच किंमत नाही का? ही भावना मला वाटतं बऱ्याच जणांना ओळखीची असेल. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत आणि आपल्याकडे यासाठी तीन वेगवेगळे स्रोत आहेत. एक आहे कॉर्पोरेट जगातल्या व्हिजिबिलिटी बायसवरचा रिसर्च रिपोर्ट, एका प्रसिद्ध भारतीय उद्योजकाचं आत्मचरित्र आहे आणि एक ब्लॉग आहे प्रभावी संवाद कौशल्यावर. चला तर मग या सगळ्यांच्या मदतीने या विषयाचा जरा खोलात जाऊन विचार करूया. आपल्याला लहानपणापासून एक गोष्ट शिकवली जाते, कर्म कर, फळाची अपेक्षा करू नकोस. पण आपण ज्या संशोधन अहवालाचा अभ्यास करतोय तो सांगतो की कॉर्पोरेट जगात हे थोडं धोकादायक ठरू शकतं. त्यात सायलेंट वर्कर सिंड्रोम असा एक शब्द वापरलाय, म्हणजे जे लोक शांतपणे फक्त काम करतात त्यांचं काम वरिष्ठांच्या नजरेतच येत नाही.
पण मग असं नाही का वाटणार की आपण कामापेक्षा स्वतःची मार्केटिंग जास्त करतोय? जवळपास 100 तास काम करून एक रिपोर्ट बनवला आणि आपल्या मॅनेजरला दिला. मीटिंगमध्ये त्या मॅनेजरने तो रिपोर्ट स्वतःच्या नावाने सादर केला.
अरे बापरे!
हो, आणि सगळं श्रेय घेतलं. ते लिहितात, त्या दिवशी मला कळालं की उत्तम काम करणं हे अर्ध सत्य आहे. ते उत्तम प्रकारे सादर करता येणं हे उरलेलं अर्ध सत्य आहे. म्हणजे इथे मुद्दा दिखाव्याचा नाहीये, तर आपल्या कामाच्या मूल्याची जबाबदारी घेण्याचा आहे.
बरोबर, म्हणजे कष्ट आणि सादरीकरण यातला फरक. हे पटतंय, पण अनेकदा असं होतं की आपण म्हणजे इतरांना मदत करण्याच्या नादात स्वतःच्या कामाकडे दुर्लक्ष करतो. प्रत्येक गोष्टीला हो म्हणतो. याबद्दल त्या ब्लॉगमध्ये काही म्हटलंय का?
हो, निश्चितच. तो ब्लॉग याला हो म्हणण्याची सवय म्हणतो. लेखक म्हणतो की जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीला हो म्हणता, तेव्हा तुम्ही नकळतपणे तुमच्या वेळेची आणि मेहनतीची किंमत कमी करत असता.
खरंय, लोक गृहीत धरायला लागतात.
अगदी. यात एक खूप मार्मिक उदाहरण दिलंय. दिवा योग्य ठिकाणी ठेवला तरच त्याचा प्रकाश दिसतो आणि त्याची पूजा होते.
वाव.
तुम्ही तुमची ऊर्जा कुठे खर्च करत आहात हे तपासा. नाही म्हणणं म्हणजे उद्धटपणा नाही, तर आपल्या कामाला प्राधान्य देणं आहे, असं तो ब्लॉग सांगतो.
पण नाही म्हणणं आपल्या संस्कृतीत थोडं अवघड आहे, नाही का? ते असं अनादरकारक वाटू शकतं. मग यावर उपाय काय? त्या स्रोतांमध्ये काही ठोस मार्ग सांगितले आहेत का?
नक्कीच. तो ब्लॉग म्हणतो की सरळ नाही म्हणण्याऐवजी पर्यायी होकार द्या.
पर्यायी होकार?
म्हणजे?
म्हणजे असं म्हणता येईल की मी सध्या दुसऱ्या एका महत्वाच्या कामात आहे, पण ते झाल्यावर तुमचं काम नक्की करू शकेन.
अच्छा. किंवा हे काम करण्यासाठी माझ्याऐवजी दुसरी व्यक्ती जास्त योग्य ठरेल का, असं विचारणं.
आणि तो जो संशोधन अहवाल आहे, तो एक ठोस उपायाबद्दल बोलतो, तो म्हणजे वर्क लॉगिंग.
वर्क लॉगिंग म्हणजे कामाची नोंद ठेवणं. हे थोडं मोठेपणा केल्यासारखं नाही का वाटणार?
हो, सुरुवातीला वाटू शकतं, खरंय. पण तो अहवाल सांगतो की हा मोठेपणा नाही, ही फक्त वस्तुस्थिती आहे. म्हणजे आठवड्याच्या शेवटी किंवा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर वरिष्ठांना एक छोटा ईमेल पाठवून कळवणं की या आठवड्यात मी हे पूर्ण केलं आणि यात मला हे शिकायला मिळालं. हा एक पुरावा असतो आणि तुमच्या कामाची नोंद राहते. आणि यालाच जोडून ते आत्मचरित्रातलं एक वाक्य आहे, तुमची कल्पना किंवा तुमचं काम तोपर्यंत अनाथ असतं जोपर्यंत तुम्ही त्याचा मालकी हक्क घेत नाही.
वा, म्हणजे हे तिन्ही स्रोत, एकातून शास्त्रीय कारण, दुसऱ्यातून प्रत्यक्ष अनुभव आणि तिसऱ्यातून व्यावहारिक उपाय, सगळे एकाच दिशेने बोट दाखवत आहेत. हे भांडण किंवा राजकारण नाहीये, तर स्वतःच्या कामाचा आदर करणं आहे.
अगदी बरोबर. निष्कर्ष हाच आहे की जग तुम्हाला तीच वागणूक देतं जी तुम्ही स्वतःला देता. जर तुम्ही स्वतःच्या कामाला महत्त्व दिलं तरच जग देईल. इथे फक्त मेहनत करणारा नाही, तर आत्मविश्वासाने ती मेहनत योग्य लोकांपर्यंत पोचवणारा पुढे जातो.
खरंच, या स्रोतांमधून खूप काही शिकायला मिळालं. शेवटी एकच म्हणावंसं वाटतं, सूर्य मावळताना पाहून वाटतं की तो संपला, पण दुसऱ्या दिवशी तो त्याच तेजाने पुन्हा उगवतो. आज कदाचित श्रेय मिळालं नसेल, पण त्यामुळे गुणवत्ता कमी होत नाही. तुम्ही हिरा आहात, फक्त त्यावरची धूळ झटकून जगासमोर येण्याची गरज आहे.
आणि या चर्चेनंतर श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक प्रश्न. आपण ज्या पर्यायी होकार आणि वर्क लॉगिंग या कल्पनांवर बोललो, त्यातून प्रेरणा घेऊन या आठवड्यात अशी कोणती एक लहान गोष्ट करता येईल ज्यामुळे मोठेपणा दिसणार नाही, पण मेहनत योग्य व्यक्तीच्या नजरेस नक्की येईल?